तेज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना आमदार गोगावले यांच्या हस्ते धनादेशाचे वाटप महाड तालुक्यात अतिवृष्टीमध्ये आलेल्या पुरात नदीत वाहून गेलेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या सानुग्रह अनुदानाचे धनादेशाचं वाटप पोलादपूर मानगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले महाड तालुक्यात यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमध्ये नदीला आलेल्या पुरात वाहून गेलेला व्यक्ती शेतकऱ्यांच्या नातेवाईकांना शासनाकडून सानुग्रह अनुदान देण्यात आले महाड उपविभागीय कार्यालयामध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते या दनादेशाचे वाटप करण्यात आले यावेळी तहसीलदार महेश शितोळे मयत व्यक्तीचे नातेवाईक आदी उपस्थित होते आमदार गोगावले यांच्या हस्ते गीता मनोज खोपकर राहणार रायगडवाडी आशाबाई बाळाजी उतेकर सुरेखा सुरेश विनरकर यांना चार लाख रुपयांच्या धनादेशाचे वितरण करण्यात आले तर नम पार्टे यांना पशुधन नुकसानीचा रुपयाचा धनादेश देण्यात आला पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर